दडकून गरजे, शाहू छत्रपती जिगरात धडके, दिल्लीला तडक राजे धडके धडके, रयतेचे स्वप्न इथे घडते. डंकार नभी दडकून गरजे, शाहू छत्रपती जिगरात धडके, दिल्लीला तडक राजे धडके धडके, रयतेचे स्वप्न इथे घडते. सुख रयतेच्या माथी बांधले, जंगी रणी शिवराय लढले, शिवबांचा हो योद्धा शाहू छत्रपती आमचे.
ह्या देशात काय चाललंय? केजरीवालांना अटक केली, केजरीवालांना चांगल्या पद्धतीची सेवा दिली. ह्या देशात काय चाललंय? कुणाला नेता मानायचं? शिंत्रे साहेब, तुमच्या शिवसेनेचे संजय राऊत त्यांना नेता मानायला लागल. तीन महिने अटक झाली आणि बाहेर आले त्यावेळी तो माणूस हात करत होता आणि सांगत होता, मला तुम्ही अटक केला तरी बेहतर, पण मी माझी इमान सोडणार नाही. ती इमान कुणाची होती? तर बाळासाहेब ठाकरेंची होती. आमच्या पक्षाचे जे दुसरे नेते होते ते देशमुख साहेब, ते काय म्हणत होते? ते जेलमधनं येताना पहिल्या दिवशी अटक केलं, त्या दिवशी सांगितलं कितीतरी लाख कोटीचा घोटाळा त्याच्यावर घातला आणि चार महिने अटक केल्यानंतर सोडताना सांगितलं की घोटाळाच झालेला नाही. चार महिने अटक केला आणि देशमुख साहेब बाहेर आले. त्यावेळी लोकांना वंदन केलं. आज कोण गेले विरोधात? कोण गेले? अजित पवार साहेब गेले. त्यांच्याबरोबर कोण गेले? हसन मुश्रीफ साहेब गेले. आणि मला गडहिंग्लजच्या सभेत परवा म्हटलं, अमर चव्हाणांनी उचलली जीभ आणि लावली टाळ्याला. मी का म्हटलंय तुम्हाला हेही सांगतो. आमदार राजेश पाटील साहेब, मी आजही या मतावरच आहे की तुम्हाला आमच्या गडहिंग्लज तालुक्याच्या जनतेनं आमदार केलंय, तुम्ही आमची सेवा करायला पाहिजे होती. मी का शिरपतराव शिंदे, आदरणीय बाबासाहेब कुपेकर आणि अत्तरगी साहेबांचं नाव घेतलं? ज्या दिवशी अधिकारी गडहिंग्लजात यायचा त्या दिवशी त्या अधिकाऱ्याला घाम फुटायचा. बाबा कुपेकरांचा फोन येतोय का काय की, शिरपतराव शिंदेचा फोन येतोय का काय की, हत्तरगी साहेबांचा फोन येतोय का काय की. पण गेल्या वेळी एक प्रांत म्हणून वाघमोडे आला. इथं तुमच्या इथं लई क्रशर आहेत. प्रांतांना हजर झाल्याबरोबर काय केलं? तीन महिने क्रशर बंद केली आणि क्रशर बंद करून काय केलं? गडहिंग्लज, चंदगड, आजरा तिन्ही तालुक्यातले क्रशर बंद केले आणि काय केलं? क्रशर तीन महिने बंद केलं. खडी कुणाला मिळेना. गरीबाचं घर बांधायला दोन हजारची खडी तीन हजारला गेली. आणि प्रांतानं काय केलं? आम्हाला वाटलं तो प्रांत लई चांगलं काम करणार, तर त्यानं काय केलं? तर त्यानं चार लाख रुपये हप्ता घेतला आणि एकाच दणक्यात सव्वा कोट रुपये ताई भ्रष्टाचाराची सुरुवात कुठनं? मुश्रीफ साहेब, आम्ही तुम्हाला सांगितलं तो प्रांत आमच्या गरिबांना लुबाडालाय, तो प्रांत आमच्या सामान्य माणसाला लुबाडालाय. आमदार राजेश पाटील साहेब, तुम्हाला सांगितलं तो प्रांत आमच्या गरिबांना लुबाडलाय. तुम्ही आमदार झालाय रस्ता आणि गटर करायसाठी नाही, माझ्या गरिबाची सेवा करायसाठी झालाय. मी एवढ्यासाठी म्हणतोय, आमच्या तालुक्याला वाली नाही. आज हे वाली पण हुडकायचं असेल तर गद्दारांना गाडलं पाहिजे मित्रांनो एक डोळ्यासमोर.
हे गद्दार कोण असतील? संजय मंडलिक जे असतील त्यांनी सुद्धा काय केलंय? उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पाठीत खंजीर खुपसलं. ह्या गद्दारांना गाडल्याशिवाय तुम्हाला आणि मला मोक्ष मिळणार नाही. ज्या गोष्टीचा आपण लेखाजोखा केला पाहिजे. दोन हजार तीन साली कैलासवासी नामदार बाबासाहेब कुपेकरांनी चित्रीसारखा प्रकल्प उभा केला आणि कडलग्याच्या खोत बंधाऱ्यापर्यंत पाणी आलं. बाबा भाषण करताना या हॉस्पिटलनं म्हणायचे, कडलगेतल्या दोघा तिघांची नावं घ्यायची आणि सांगायचे, त्या माणसाचं घर कधी सुधारलं? माझी चित्रीची नदी भरून व्हायला लागली म्हणून त्यांचं घर सुधारलं. पण आज साहेब सांगतो, आमदार राजेश पाटील साहेब आणि मुश्रीफ साहेब, दोन हजार तीन नंतर आज जर विचारात घेतला, मी या गोष्टीचा का उल्लेख करतोय, आंबेहोळ प्रकल्प सुद्धा कैलासवासी नामदार बाबासाहेब कुपेकर असतानाच त्याची पायाभरणी झालेली होती. चित्रीचा प्रकल्प सुद्धा त्याच काळात झाला, कोचिंगीचा प्रकल्प सुद्धा त्याच काळात झाला. आज सांगतो तुम्हाला, नदी कोरडी दिसतीये मित्रांनो. मी काल त्या पाटबंधाऱ्याच्या ऑफिसला गेलतो, त्यावेळी त्यांना विचारलं, कोचिंगीचा आपला आंबेहोळचा प्रकल्प किती आहे? बाराशे क्युसेक मेट्रिक पाणीचा प्रकल्प आहे. तीन चार महिन्यात किती वापर झालाय? चार महिन्यात साडेतीनशे क्युसेकचा पाण्याचा वापर झालाय. मित्रांनो, आज नऊशे एमसीएफटी पाणी त्या आंबेहोळच्या धरणात शिल्लक आहे, चित्रीच्या धरणात साडेसहाशे एमसीएफटी शिल्लक आहे. पण ह्या नदीत आमच्या पाणी नाही, आम्हाला सील पडतोय, आमच्या ढोरांनी पाणी पाजायला वना वना फिरायला लागतंय, माझा ऊसाचं पीक वाळत्याला दिसतंय, पोटात कळ आली या, पण पाणी नदीत नाही, पाणी धरणात आहे, पण सोडायला लावणार कोण? विचारायला गेल्यावर सांगितलं, मुश्रीफ साहेब तुमचं नाव घेतलंय की तुम्ही पाणी सोडू नका म्हणून सांगितलंय. माझा सवाल आहे, कडलग्याच्या खोत बंधाऱ्यावर राहणारा शेतकरी गडहिंग्लज तालुक्यातलाच आहे आणि गिजवण्याच्या वर राहणारा शेतकरी गडहिंग्लज तालुक्यातलाच आहे. तुम्ही कुणाच्यात भांडण लावालाय? आमची भांडणं लावू नका. हुकुमशाही चालू झाली या. ही हुकुमशाही दिल्लीतच नाही तर ही आमच्या इथं सुद्धा चालू झाली या. ही हुकुमशाही काढायची असेल तर सामान्य माणसानं एकच डोळ्यासमोर ठेवायचं. आज मी ठरवणार की मला न्याय जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आम्ही एक मुखानं राहिलं पाहिजे. नेता जन्माला येणार का नाही येणार मला माहित नाही, व्यासपीठावरच्या कुणाला तरी निवडणुका लढवायच्या असतील, पण मी म्हणतोय मला निवडणूक नाही लढवायला मिळाली तरी बेहतर, पण माझ्या शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, माझ्या सामान्य माणसाला न्याय मिळायला पाहिजे. माझं काही वाकडं होऊ शकत नाही. खुदा नंगा फकीर खुदा को नहीं डरता है. मी रोज उसाला पाणी पाजल्याशिवाय माझं पोट भरत नाही, मी गोट्यात गेल्याशिवाय माझी मसरं बघत नाही. मी इतकंच सांगेन, आमची सेवा आणि जनता हेच आमचं कर्तव्य असेल. मला वेळ कमी दिलेली असल्यामुळं मित्रांनो एक डोळ्यासमोर ठेवूया, येणारी सात तारीख ही गडहिंग्लज तालुक्याच्या जनतेला न्याय मिळवून देणारी तारीख आहे. सात तारखेला सगळ्यांनी डोळ्यासमोर ठरवूया की आम्हाला आमचे प्रश्न असतील, तेरणीचा तलाव भरायला पाहिजेत, एनएचएमडीचा तलाव भरायला पाहिजेत, करंबळीचा तलाव भरला पाहिजेत, जे जे तलाव हलकर्णी मतदारसंघ हा कोरडवाहू म्हणून आहे, ह्याला न्याय मिळवून द्यायचा असेल तर छत्रपती शिवाजी घराण्यातला शाहू महाराज उमेदवार आलाय, त्या उमेदवाराला विजय करूया आणि भविष्याचा आमचा प्रश्न सोडवून घेऊया अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.